दहिवडी येथील महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या सोहम संदीप जाधव या विद्यार्थ्यास ग्रंथपाल रवींद्र जंगम याने दारूच्या नशेत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. त्याला प्राचार्य बबन खाडे आणि क्रीडा शिक्षक ज्ञानेश काळे यांनी पाठीशी घातल्याचा आरोप संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकांनी केला होता. गुरुवारी दुपारी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करून संबंधित ग्रंथपालावर जोपर्यंत निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचा इशाराही पालकांनी दिला होता. त्यानुसार शुक्रवारी सकाळपासून पीडित विद्यार्थ्याचे पालक संदीप जाधव यांच्यासह दहिवडीकर ग्रामस्थ आणि मनसेचे धैर्यशील पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेत शाळेच्या प्रवेशद्वारावरच ठिय्या मांडला. जोपर्यंत ग्रंथपालासह प्राचार्य व क्रीडा शिक्षकावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नसल्याचा आक्रमक पवित्रा घेतला होता. यावेळी संबंधित शिक्षकांविरोधात पालकांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण केल्याबद्दल निषेधही व्यक्त करण्यात आला. आंदोलन करूनही संबंधितांवर कोणताही परिणाम होत नसल्याचं लक्षात येताच पालक अधिकच आक्रमक झाले. रयत शिक्षण संस्थेतून जोपर्यंत कोणताही अधिकारी येऊन संबंधितांवर कारवाई केल्याचं लेखी पत्र देत नाही तोपर्यंत जागेवरून हलणार नाही अशी ठोस भूमिका घेतली. त्यानंतर तात्काळ शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यासह रयत शिक्षण संस्थेच्या सहाय्यक विभागीय अधिकाऱ्यांनी दहिवडीत धाव घेतली. त्यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊन ग्रंथपाल रवींद्र जंगम याची 7 दिवसात चौकशी करून त्यास सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येणार असल्याचं लेखी आश्वासन पालकांना दिलं. त्याचबरोबर आक्रमक पालकांच्या मागणीनुसार प्राचार्य बबन खाडे आणि क्रीडा शिक्षक ज्ञानेश काळे यांची 7 दिवसात बदली करण्यात येईल असं लेखी आश्वासन देण्यात आलं. या दरम्यान मनसे आणि पालकांच्या वतीनं चाललेल्या आंदोलनाची दखल घेऊन आमदार jaykumar गोरे यांनी संबंधित शाळेत भेट दिली. मारहाणीचा प्रकार समजून घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिले. दरम्यान या प्रकरणी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्याने माहिती देणं टाळलं. त्यामुळे शिक्षण विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
काल दहिवडी येथील प्रकरण संबंधी आम्ही संबंधित प्रशासनाला निवेदन केलं होतं की बाबा उद्या सकाळ 10 वाजेपर्यंत तुम्ही संबंधित शिक्षकांच्यावर कारवाई करा. त्या अनुषंगानं आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून आजपर्यंत दहिवडी येथील महात्मा गांधी विद्यालयापाशी आम्ही सर्व पालक, सर्व पक्षीय पदाधिकारी आम्ही सगळे इथं हे आंदोलन करत बसलो होतो. सकाळपासून त्यांनी आमची दाद घेत नव्हते. आंदोलनाची तीव्रता वाढवल्यानंतर त्यांनी आम्हाला आता संबंधित जंगम जो तो माजलेला जो शिक्षक होता, दारूच्या नशेमध्ये त्या लहान मुलाला मारलेलं, त्या शिक्षकाला सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. आणि दुसरी त्याला पाठीशी घालणारी दोन शिक्षक आहेत, त्यांची चौकशी लावून त्यांच्यावर कारवाई करण्याचे 7 दिवसाच्या आत आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्या लेखी आश्वासनामध्ये जर 7 दिवसात नाही कारवाई झाली तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही इथं ह्या ठिकाणी करणार आहोत.
शाळेमध्ये माझा पाल्य सोहम संदीप जाधव इयत्ता 7वी तुकडी क मध्ये शिकतो. काल 11:30च्या दरम्यान हा रवींद्र सदाशिव जंगम हा ग्रंथपाल आहे. या ग्रंथपालानं त्याला विनाकारण बेदम मारहाण केली, लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि त्या संबंधित शिक्षकाला पाठीशी घालण्याचं काम ह्या खाडे प्राचार्य आणि काळे सर आणि इथले आणि विविध कर्मचारी होते इथं त्यांनी केलं. त्याबद्दल आम्ही कालपासनं त्यांना सांगितलं होतं की त्याच्यावर कारवाई करा म्हणून. काल सकाळपासून त्यांनी काय सुद्धा कारवाई केली नव्हती. मग सकाळी आमचे जिल्हाध्यक्ष मनसेचे धैर्यशील दादा, सिद्धार्थ गुंडगे, अमोल गुंडगे, सगळे समीर बापू, सगळे माझे मित्रमंडळी इथं पालक सगळे हजर झाले. 10 वाजल्यापासून आम्ही तीव्र आंदोलन, ठिय्या आंदोलन केलं आणि आता त्यांनी लेखी कारवाईचे आमच्याजवळ पत्र दिलेले आहेत 7 दिवसाच्या आत. आणि विशेष मध्ये स्टाफ रूम मध्ये शिक्षकांना एकच मारहाण केली होती, याचा निषेध म्हणून आम्ही आज सकाळपासून इथं बसलो होतो. हे लेखी सगळ्यांनी पत्र आम्हाला दिलेले आहेत. याच्यावर कारवाई नाही झाली तर पुढचा दिशा आम्ही ठरवू लवकरच.